आपण पाहत आहात Satyadarshan News.
दीप अमावस्या शुभ मुहूर्त महत्त्व,कधी आहे जाणून घ्या. आषाढ महिन्याच्या अमावस्याला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हटले जाते. दीप अमावस्याच्या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार राज्यातील प्रत्येक भागात ती वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. या दिवशी स्नान, दान आणि पूजाविधीचे वेगळे महत्त्व आहे. पंचांगानुसार दीप अमावस्या चार ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. ही अमावस्या तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होऊन ती चार ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपेल. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होईल. दिवा हा मांगल्याचा, समृद्धी आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते.